कोल्हापूर उत्तर विधानसभा पोटनिवडणुकीचा निकाल काल जाहीर झाला. राज्यामध्ये आघाडीचं सरकार आल्यानंतर ज्या पोटनिवडणुका झाल्यात किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यात त्यातली कोल्हापूर उत्तरची ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची निवडणूक म्हणावी लागेल, कारण महाराष्ट्रामध्ये एकीकडे भाजप आणि आघाडी सरकारचे नेते एकमेकांवर भ्रष्टाचाराचे, गैरव्यवहारांचे अगदी रोज यथेच्छ आरोप करतायत, तर दुसरीकडे हिंदुत्वाचा प्रचार हा दिवसागणिक राज्यामध्येही जोर धरतोय. अवघ्या देशामध्ये हिंदुत्व विरुद्ध धर्मनिरपेक्ष हे नेहमीचं कथानक आता प्रखर हिंदुत्व विरुद्ध मवाळ हिंदुत्व असं बदलतंय आणि याच वातावरणामध्ये राज्यातला सुद्धा प्रत्येक पक्ष आपली ओळख स्पष्ट करण्याचा प्रयत्न करतोय. आणि ही सगळी परिस्थिती अगदी ऐन भरात असतानाच कोल्हापूरमध्ये निवडणुकीचा प्रचार जोर धरत होता. भाजपची प्रखर हिंदुत्वाची हाक, Shiv Sena चं नाराजी नाट्य, राष्ट्रवादी Congress ची साथ मिळवताना होणारी दमछाक आणि ही सगळी धुरा सांभाळत Congress च्या उमेदवाराचा विजय खेचून आणण्यात सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावली ती राज्यमंत्री आणि कोल्हापूरचे पालकमंत्री Satej Patil यांनी. आणि Satej Patil सध्या आत्ता आपल्या सोबत आहेत. पाटील सर, खूप खूप स्वागत तुमचं ABP माझामध्ये आणि सगळ्यात अगोदर तुमचं अभिनंदन काल मिळालेल्या या यशाबद्दल.
धन्यवाद. ABP माझाच्या वतीने आपण जे अभिनंदन केलं त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद या ठिकाणी देतो.
बरं, कालपासून आजपर्यंत काही तास उलटून गेलेत, कसा काय साजरा केला विजय?
नाही, हा कोल्हापूरच्या स्वाभिमानी जनतेचा विजय होता आणि आज मी सकाळपासून बाहेर आहे आणि अत्यंत लोकही समाधानी आहेत, आनंदी आहेत, कारण की कुठेही सिग्नलला उभारलो तरी लोक सांगतायत की आम्ही साहेब केलं आहे. याचा अर्थ ही निवडणूक जनतेनं हातामध्ये घेतलेली आहे आणि त्याचा आनंद मला निश्चितपणे त्या ठिकाणी आहे.
सतेजजी, मला माहित नाही तुमच्या समोर आत्ता स्क्रीन आहे की नाही ABP माझाची, पण आपण ही जी विशेष मुलाखत घेतोय त्याचं नाव आहे सबसे सतेज असं नाव या वॉलला दिलेलं आहे. आणि याचं कारण असं आहे की सबसे तेज सतेज म्हणण्याचं कारण हे आहे की गेली 7 वर्ष जेव्हा देशातलं राजकारण बदलतंय तेव्हा कोल्हापूरमध्ये मात्र Congress चा झेंडा तुम्ही घट्ट धरून ठेवलेला आहे. विधानसभेच्या निवडणुका असू देत, विधान परिषदेच्या निवडणुका असू देत, इतकंच काय अगदी गोकुळ दूध महासंघाची निवडणूक असू देत किंवा जिल्हा परिषदेची निवडणूक असू देत, तुम्ही विजयाची घोडदौड कायम राखलेली आहे. या यशाचं गमक नेमकं काय आहे?
नाही, मला वाटते निवडणुका ह्या डेडिकेटली केल्या पाहिजेत, कारण की पूर्वीसारखं राजकारण आता राहिलं नाही. Fly by the night असं करून आता राजकारण होणार नाही. कंटिन्युअस लोकांच्यामध्ये तुम्हाला राहावं लागेल, लोकांचे मुद्दे घेऊन जावं लागेल आणि विकासाचा एक ॲजेंडा जो लोकांना पटेल किंवा लोकांना गरजेचा आहे तो अजेंडा पुढे घेऊन जाणं अभिप्रेत आहे. आणि मला वाटतं गेल्या काही वर्षांमध्ये कोल्हापूरमध्ये आम्ही तेच केलं. सर्वसामान्य लोकांना केंद्रबिंदू धरून आम्ही जी कामं केलीत आणि महाविकास आघाडी म्हणून सर्व पक्षांशी समन्वय राखत या सगळ्या निवडणुका लढलो, त्यामुळं लोकांनी देखील प्रतिसाद दिला आणि विश्वासार्हता, राजकारणातली विश्वासार्हता महत्त्वाची आहे. गोकुळची निवडणूक झाल्यानंतर ताबडतोब आम्ही 2 रुपये दर हा दुधाला जास्त देण्याचे जाहीर केलं होतं, ते ताबडतोब आम्ही अंमलात त्या ठिकाणी आणलं. आणि म्हणून ज्या ज्या व्यवस्थेमध्ये आम्ही सत्तेच्या माध्यमातून आहोत त्या सत्तेचा फायदा हा सामान्य माणसाला कसा होईल हा विश्वास आम्ही प्रस्थापित केलेला आणि म्हणूनच लोकांचा प्रतिसाद आज कोल्हापूरमध्ये वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी मिळतो. आणि लोकशाहीमध्ये, राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये निवडणुका हे एक पॅरामीटर असतं आणि कदाचित त्या पॅरामीटरमध्ये आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन झाल्यामुळंच हे यश आजपर्यंत मला मिळत गेलेलं आहे.
काल निकाल आल्यापासून, रादर निकालाची आकडेवारी जाहीर झाल्यापासून एक प्रश्न सगळेजण विचारतात, कारण आत्ताच्या या निवडणुका, पोटनिवडणुका सगळेजण पाहतात, कारण 3 पक्ष विरुद्ध 1 पक्ष अशा निवडणुका महाराष्ट्रामध्ये पोटनिवडणुका आपण पाहतोय. कालच्या निकालाची जर आकडेवारी पाहिली तर, मतांची जर आकडेवारी पाहिली तर मात्र आघाडीला खूप मोठं यश मिळाले असं निर्विवादपणे म्हणता येणार नाही. विजय तुमचाच जरी असला तरी गेल्या वेळेसच्या मतांपेक्षा जेमतेम 5-1 हजार मतं उमेदवाराला जास्त पडलेली आहेत. काय नेमकं कारण झालं की 3 पक्ष एकत्र असताना सुद्धा भाजपची मतांची टक्केवारी खूप मोठ्या प्रमाणात वाढली पण आघाडीच्या उमेदवाराची नाही?
नाही, ध्रुवीकरणाचा प्रचंड प्रयत्न कोल्हापूरमध्ये झाला. कोल्हापूर ही शाहू महाराजांची भूमी आहे. समतेचा संदेश ज्यांनी जगाला दिला त्या भूमीतून दुर्दैवानं प्रचंड असं ध्रुवीकरण करण्यात आलं आणि काश्मीर फाईल्सची तिकीटं मला वाटते 25-30 हजार लोकांना मोफतपणे ही तिकीटं देण्यात आली. परंतु आम्ही या सगळ्यावर काउंटर, कारण की काश्मीर फाईल्स बघायला जात असताना 116 रुपयाचं पेट्रोल टाकून ते बघायला जावं लागतं आणि 1100 रुपयाच्या सिलेंडरवर घरी आल्यावर चहा प्यायला लागतो, हे आम्ही समजावून सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. आणि महागाईचा मुद्दा देखील आम्ही प्रामुख्यानं त्या ठिकाणी गेलो. आज भाजपची फक्त मतं आहेत असं हे मानता येणार नाही. म्हणजे काही काल वक्तव्य आलं की भाजपचा टक्का वाढला, भाजपनं जाहीर केलं पाहिजे की RPIची मतं त्यांना मिळाली नाहीत, जनसुराज्याची मतं त्यांना मिळाली नाहीत, रयत सदाभाऊ खोतांची त्यांना मतं मिळाली नाहीत, गोपीचंद पडळकरांची त्यांना त्या ठिकाणी मतं मिळाली नाहीत, शिवसंग्रामची मतं मिळाली नाहीत, आवाडे गट, महाडिक गट यांची मतं मिळाली नाहीत का? आणि म्हणून मला वाटतं ही निखराची लढाई त्यांनी लढली होती, कारण की गेल्या 5 वर्षामध्ये जे अयशस्वीची घोडदौड त्यांची चालू होती ते थांबवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. परंतु दुसऱ्या बाजूला हे कोल्हापूर शहर पुरोगामी आहे हे दाखवून देण्याचं काम कोल्हापूरकरांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून हा जरी मताचा टक्का त्यांच्यात जरी वाढलेला आता सकृतदर्शनी दिसत असला तरी ती कन्सिस्टन्सी पुढे राहणार नाही, कारण की आमचाही अभ्यास या शहराचा 25 वर्षाचा आहे. गेले 20 वर्ष महापालिकेच्या राजकारणामध्ये मी आहे, शहराच्या आमदारकीच्या राजकारणामध्ये मी आहे आणि म्हणून हा जो काही टक्का आज वाढला असं आपल्याला वाटतं तो खऱ्या अर्थानं तशी वस्तुस्थिती पुढच्या निवडणुकांमध्ये ती राहणार नाही.
पण मग प्रश्न असाही होतो की जो तुमचा स्वतःचा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये सुद्धा जितकी तुम्हाला हवा होता तितका लीड मिळाला नाही, तिथे जवळपास 40% मतं ही भाजपनं घेतलेली आहेत. तुमच्या स्वतःच्या मतदारसंघातल्या कामगिरीबद्दल काय म्हणाल, समाधानी आहात?
नाही, निश्चितपणे आम्ही ज्या प्रभागामधून मताधिक्य पाहिजे होतं मी ते अपेक्षित केलं होतं त्या ठिकाणी तिथं तेवढं मताधिक्य मिळालं नाही हे कबूल करावं लागेल, ते ना कबूल करून चालणार नाही. त्याचं कारण मीमांसा काय आहे किंवा कशा पद्धतीनं कॅम्पेनमध्ये काही कमी पडलो का हेही आम्ही बघण्याचा प्रयत्न निश्चितपणे करतो. परंतु ओव्हरऑल जे विखारी कॅम्पेन भाजपनं केलं, आज जवळजवळ 61 आमदार त्यांचे इथं बसून होते, 7,000 कार्यकर्ते भाजपचे, म्हणजे कोल्हापुरात एकही लॉज किंवा एकही हॉटेल उपलब्ध नव्हतं, मंगल कार्यालय उपलब्ध नव्हतं, एवढे लोक बाहेरून कोल्हापूरमध्ये आले होते आणि परिवर्तन करण्याचा प्रयत्न करत होते. पैशाचा वारेमाप वापर केला, म्हणजे आज आकडेवारी ऐकायला मिळते ते ऐकली तर या कान सुन्न होतात, एवढे पैसे त्यांनी खर्च केले. त्यांचे पैसे वाटताना भाजपचे कार्यकर्ते त्या ठिकाणी सापडले आणि म्हणून प्रचंड साधन सामुग्री या सगळ्या विषयामध्ये त्यांनी लावली होती. परंतु सुदैवानं कोल्हापूरकरांनी निर्णय घेतला की आपल्याला चालणार नाही आणि ह्या विचारानं आपल्याला जायचं नाही, नाहीतर मग 5-25 हजारनं त्यांची सीट याला काय अडचण नव्हती. हाच विचार कोल्हापूरकरांना मान्य आहे असं गृहीत धरलं तर इथे सीट नव्हती, म्हणजे आली असती. आणि म्हणून आम्ही काही मायक्रो मॅनेजमेंट त्या ठिकाणी केलं, प्लॅनिंग आमचं चांगलं होतं, प्रचंड ताकद त्यांनी त्या ठिकाणी लावली होती वेगवेगळ्या माध्यमातून, म्हणजे अगदी RSSचे प्रमुख लोक हे गेले महिनाभर इथं कोल्हापूरमध्ये येऊन बसले होते.
हां,
आणि म्हणून मला वाटतं या सगळ्यांना थांबवण्याचं काम निश्चितपणे आम्ही केलेलं आणि मी या जे उलट्या बाजूनं भाजपनं केलं त्याचा विचार करता मी या मताधिक्यावर समाधानी आहे.
बर, पण हे जे तुम्ही सगळं सांगताय ही एका बाजूनं ताकद जरी दिसत असली तरी दुसऱ्या बाजूनं निवडणुकीच्या प्रचारामध्ये भाजपचं प्लॅनिंग सुद्धा स्पष्ट दिसत होतं. अगदी बूथ लेवलपर्यंतचं प्लॅनिंग अगदी स्पष्ट दिसत होतं. त्या प्लॅनिंगशी मॅच करणं कितपत आव्हानात्मक होतं जेव्हा की तुम्ही आघाडीतले तीन पक्ष एकत्र जात होतात या निवडणुकीला सामोरं?
नाही, मला वाटतं कोल्हापूरमध्ये महाविकास आघाडीमध्ये प्रचंड असा समन्वय आहे. एक दोन विषय सोडले तर गेल्या अनेक 2.5 वर्षामध्ये सातत्यानं आम्ही एकत्रितपणे निवडणुका लढलेलो आहोत. आणि मी मगाशी म्हटलं तसं या महापालिकेच्या राजकारणात मी अनेक वर्ष असल्यामुळं Shiv Sena असेल, राष्ट्रवादी असेल किंवा Congress असेल किंवा इतर घटक यांचे आमचे ऋणानुबंध आहेत. आणि मी मगाशी म्हटलं तसं माझं राजकारण हे fly by the night नाही, म्हणजे एक दिवस कोल्हापुरात आलो आणि गेलो असं नाही.
ओके. हम्म.
आम्ही आठवड्यातले 3 दिवस इथं कोल्हापूरमध्ये असतो. लोकांचा कनेक्ट हा डायरेक्ट आमचा या ठिकाणी आहे आणि त्यामुळं आज आम्हाला पोलिंग बूथ उभारताना भाड्याची माणसं आणावी लागली नाहीत.
हम्म.
भाजपला पुण्यातनं भाड्याची माणसं आणावी लागली पोलिंग बूथ उभा करायला.
हम्म.
पोलिंग एजंटसुद्धा बाहेरचे होते, अशी परिस्थिती होती. आणि आमचं मॅनेजमेंट हे गेले 20-25 वर्षाचं आहे, त्यामुळं आम्हाला फार काही करावं लागलं नाही. परंतु यावेळी थोडं वेगळ्या पद्धतीनं मॅनेजमेंट आम्हाला निश्चितपणे करावं लागलं, कारण की ज्या पद्धतीनं हिंदुत्वाचा मुद्दा असेल, रामनवमीच्या निमित्तानं काही वेगळ्या पद्धतीचं वातावरण कोल्हापूरमध्ये करण्याचा प्रयत्न भाजपनं त्या ठिकाणी केला, परंतु त्याला लोकांनी प्रतिसाद दिला नाही.
हां.
आणि खऱ्या अर्थानं एका महिलेला निवडून आणून रामराज्य प्रस्थापित करावं ही भूमिका मांडली गेली आणि ती लोकांनी ॲक्सेप्ट केली.
त्याच्यामध्ये आणखीन एक मुद्दा मग उपस्थित राहतो की मी मगाशी ओळख करून देताना असं म्हटलं की गेल्या काही वर्षांमधला तुमचा यशाचा आलेख मी म्हटला, पण त्यावेळेस Congress च्या समोर जो प्रमुख विरोधी पक्ष होता किंवा कोल्हापूरच्या परिप्रेक्ष्यात जर आपण म्हणायचं झालं तर Congress विरुद्ध Shiv Sena अशी लढाई कायम कोल्हापूरमध्ये राहिलेली आहे. 2019ला हे चित्र सगळं बदलल्यानंतर Congress च्या उमेदवाराला जिंकवण्यासाठी शिवसेनेची मतं मिळवणं हे Congress च्या नेत्यांसाठी किती आव्हानात्मक आहे?
नाही, निश्चितपणे ते आव्हानात्मक होतं, परंतु महाविकास आघाडी म्हणून ज्यावेळी Congress नं ही सीट लढवायची असा निर्णय झाला त्यावेळी सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी स्थानिक सर्व शिवसैनिकांशी चर्चा करून एक संघ राहणं गरजेचं आहे हे त्यांना सूचना दिल्या. त्याचबरोबर शेवटची सभा ही ऑनलाईन सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी घेतली आणि 4 ते 5 म्हणजे खऱ्या अर्थानं शिवसैनिकांना या दिशेने जायचं आहे हे स्पष्टपणे सांगण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून थोडं अवघड वाटणारं गणित हे मुख्यमंत्र्यांच्यामुळं सुटलं. आम्ही समन्वय अगदी गल्लीतल्या शिवसैनिकाबरोबर आमचा ऋणानुबंध संबंध त्या ठिकाणी होता, शाखा प्रमुख असतील सगळ्यांशी आम्ही संबंध ठेवले आणि तब्बल अनेक मुंबईतून अनेक शिवसैनिक इथं आले होते, तेही त्या नियोजनामध्ये होते आणि म्हणून ही संघटित ताकद आम्हाला निश्चितपणे फायदेशीर या ठिकाणी झाली. आणि महाविकास आघाडी म्हणून मी मगाशी म्हणलं तसं Congress, राष्ट्रवादी आणि Shiv Sena या तिन्हींच्या नेत्यांचं समन्वय साधण्याचं काम प्रामुख्यानं आम्ही केलं. कुठेही गैरसमज कुठलाही पसरता कामा नये. अगदी पॅम्पलेटच्या फोटोपासून ते प्रचारसभेपर्यंत यामध्ये कुठेही समज गैरसमज होता कामा नये ही दक्षता आम्ही घेतली. आणि ग्राउंड लेवलचं प्लॅनिंग, मग सोशल मीडिया असेल, सगळे प्लॅनिंग आमचे व्यवस्थित झाले आणि त्यामुळं या सगळ्या गोष्टी सुकर आम्ही करू शकलो.
तुम्ही म्हणताय सगळ्या गोष्टी सुकर केल्या, सगळं प्लॅनिंग केलं, चर्चा केली, मग सुरुवातीचा जो वाद होता म्हणजे राजेश क्षीरसागर यांचं जे नाराजी नाट्य होतं ते कसं हँडल केलं?
नाही, मला वाटते आमची बैठक मुंबईमध्ये राजेश क्षीरसागर, उदय सामंत आम्ही सगळे बसलो होतो आणि त्यामध्येच निर्णय मी सांगितलं होतं की मुख्यमंत्री महोदय जो निर्णय देतील तो आम्हाला मान्य असेल. आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदय अजितदादा आणि बाळासाहेब थोरातजी हे जो निर्णय घेतील की महाविकास आघाडीची सीट नेमकं कोणी लढवायची आणि तो समन्वयातून जो निर्णय होईल, मी त्यावेळी म्हटलं होतं की Congress नं लढवायची असेल तर आमचा हक्क आहे, ते आम्हाला लढवायला संधी मिळाली पाहिजे, परंतु उद्या ठरलं Shiv Sena ने लढवायची तरी माझी तयारी आहे. आणि म्हणून जो समन्वय आम्ही साधला, म्हणजे जी समजूतदाराची भूमिका आम्ही घेतली, त्यातून Shiv Sena ही तयार झाली आणि Shiv Sena नं स्पष्टपणे सांगितलं, कारण की एका बाजूला भाजपचं चाललेलं आक्रमण आणि कुठल्याही परिस्थितीत हे सरकार पाडलं पाहिजे या भूमिकेतून भाजपनं ED, CBI हे लावलेले सगळे विषय असतील याची जाणीव शिवसैनिकांना होती की नेमकं आजच्या घडीला इलेक्ट्रॉलमध्ये काय केलं पाहिजे आणि कुठला मेसेज महाराष्ट्रामध्ये गेला गेला पाहिजे. कारण की जे सूडबुद्धीचं राजकारण भाजप आज वेगवेगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून करतंय त्याला चोख उत्तर मिळालं पाहिजे ही शिवसैनिकांची भूमिका होती. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी एकत्रित करण्याचा जो मी प्रयत्न केला त्याला यश थोडक्यात आलेलं आहे.
त्याला यश आलंय हे तर कालच्या निकालानं स्पष्ट होतंय, पण एक गोष्ट प्रचाराच्या दरम्यानचे सर्वच जण बघत होते, मग मीडिया असेल, कोल्हापूर असेल किंवा राजकीय वर्तुळ असेल, ते सगळेच जण बघत होते. तुम्ही मगाशी सांगितलं की भाजपचे तमाम फौज आली होती प्रचाराला, Congress चे बडे नेते आले होते, राष्ट्रवादी Congress चे सुद्धा अनेक नेते आले होते. Shiv Sena च्या नेत्यांची जर नावं घ्यायची झाली तर यादी काहीशी तोकडी पडते. शेवटच्या दिवशी मुख्यमंत्र्यांची झालेली ऑनलाईन सभा ही एक महत्वाची होती, पण अदरवाईज कुठेतरी Shiv Sena च्या आणखी नेत्यांनी या प्रचाराला हजेरी लावायला हवी होती असं वाटतंय.
नाही, मला अजिबात तसं म्हणायचं नाही, कारण की वरुण देसाई येऊन गेले, उदय सामंत इथं तळ ठोकून होते, विनायक राऊत साहेब इथं तळ ठोकून होते, त्यांचे अनेक आमदार इथं त्यांच्या परीनं प्रयत्न करत होते. अरुबाई दुधवाडकर संपर्क प्रमुख आहेत, ते गेले 15 दिवस इथं त्या ठिकाणी तळ ठोकून होते. आदित्य ठाकरे हे वारंवार सगळ्यांच्या संपर्कात त्या ठिकाणी होते आणि म्हणून आणि इथले दोन्ही शिवसेनेचे खासदार असतील, माजी आमदार असतील, हे सगळी मंडळी एक दिलानं काम करत होती. त्यामुळे मी असं चुकूनसुद्धा म्हणणार नाही की शिवसेनेच्या प्रचारात कमतरता होती, अजिबात नाही. किंबहुना ते एक पाऊल आमच्या पुढं होते अनेक ठिकाणी आणि प्रचार करत होते.
तुम्ही स्पष्ट उत्तर देत नाही, पण मी एक आणखीन प्रश्न स्पष्ट विचारते. एक नाव असं शिवसेनेचं आहे की जे ज्या मतदारसंघामध्ये ही निवडणूक होती त्या मतदारसंघासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते नाव आहे शिवसेनेचे नेते आणि राज्याचे मंत्री एकनाथ शिंदे. त्यांनी या प्रचाराला यावं अशी शिवसैनिकांची पण इच्छा होती आणि एकूण या मतदान प्रक्रियेचा आणि प्रचाराचा रोख पाहता सगळ्यांसाठी ते हवं हवंसं वाटणारं होतं. काय झालं? तुम्ही त्यांना बोलावलं होतं, सांगितलं होतं, ते आले नाहीत की काय झालं?
नाही, तसं नव्हतं. शिवसेनेकडून कोण प्रचाराला येणार याची स्पष्टता त्या ठिकाणी होती आणि जबाबदारी संपर्क मंत्री म्हणून उदय सामंतांच्याकडे होती.
हम्म हम्म
इथले काही उमेदवार बंडखोरी करणार होते, त्यांना माघार घेण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः पहाटे 2 वाजता त्या उमेदवारांची समजूत काढून त्यांना माघार घेण्याचं काम त्या ठिकाणी केलं.
हम्म
मताचं डिव्हिजन होऊ नये यासाठी त्यांनी स्वतः लक्ष घातलं आणि त्यांनी प्रचंड असं राजेश क्षीरसागरांच्या संपर्कात ते सातत्यानं होते आणि त्यांच्या मार्फत जी काय यंत्रणा शिवसेनेला पुढं ढकलण्यासाठी किंवा शिवसेनेला गती देण्यासाठी ते व्यक्तिगतरित्या सगळ्यांच्या संपर्कात त्या ठिकाणी होते. आणि म्हणून मी अजिबात म्हणणार नाही, कारण की माझं त्यांचं वारंवार चर्चा होत होती, दर 2 दिवसाला ते मला फोन करायचे, कुठं कमी पडते का विचारायचे.
हम्म
आणि या सगळ्या निवडणुकीमध्ये मी अगदी छातीठोकपणे सांगतो, तिन्ही पक्षातले आमचे सगळे नेते एकसंघपणे ही निवडणूक जिंकायची यासाठी ताकदीनं आमच्याबरोबर होते, हे मी मान्य करतो.
बर. Congress, राष्ट्रवादी Congress आणि Shiv Sena, शिवसेनेबद्दल बरीच चर्चा झाली. राष्ट्रवादी Congress च्या कार्यकर्त्यांना एकत्र ठेवणं तसं तुमच्यासाठी फार कठीण नाही, कारण तुम्ही कायम एकत्र राहिलेले आहात. पण या तिघांना एकत्र घेऊन जाताना पडद्याच्या समोर जरी आपण सांगत असलो की आम्ही तिघ जण एकत्र आहोत, तरी हे दिसत होतं की प्रत्येकाची पक्ष कार्यालय वेगवेगळी, प्रचाराची पद्धत वेगवेगळी. एक या निवडणुकीचं नेतृत्व करणारं तिथलं स्थानिक नेतृत्व म्हणून तुमच्यासाठी या तिघांना बांधून ठेवणं कितपत आव्हानात्मक होतं, एस्पेशली कार्यकर्त्यांच्या लेवलवर?
नाही, इथं शहरामध्ये Congress, राष्ट्रवादी, शिवसेनेची प्रचंड अशी ताकद आहे.
हम्म
आणि मी मगाशी उल्लेख केला की 20 वर्ष महापालिकेच्या माध्यमातून आम्ही एकमेकाला ओळखतो, कधी विरोधात राहतो, कधी बरोबर राहतो.
हम्म
किंबहुना 2015 साली महाविकास आघाडीचा फॉर्म्युला हा कोल्हापूरमधनं सुरू झाला.
ज्यावेळी Congress राष्ट्रवादीची महापालिकेमध्ये सत्ता होती त्यावेळी तत्कालीन त्यावेळी सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना आम्ही विनंती केली की शिवसेनेचे 4 नगरसेवक आहेत, त्यांना आमच्याबरोबर द्या, आम्ही त्यांना दरवर्षी परिवहन सभापती देतो. आणि सलग 4 वर्ष Shiv Sena ही 2016 ते 21पर्यंत महापालिकेची मुदत संपेपर्यंत जरी राज्यात भाजप आणि Shiv Sena एकत्र होते तरी हिथं मात्र महापालिकेत शिवसैनिक हे आमच्याबरोबरच त्या ठिकाणी होते. आणि म्हणून जे ऋणानुबंध मी मगाशी म्हणलं की गेले 20 वर्षे या शहराच्या राजकारणात आम्ही आहोत. ठीक आहे, एखाद्या निवडणुकीला मागं पुढं होतं, विरोधात आम्ही असतो, काहीतरी होतं, परंतु समन्वय आमचा प्रचंड चांगला आहे आणि राजकीय परिपक्वता ही इथल्या स्थानिक नेत्यांच्यामध्ये असल्यामुळं त्या सगळ्यांना एकत्रित करणं आणि संबंधामुळं ते एकत्रित ठेवण्याची एक जबाबदारी होती, ती आम्ही निश्चितपणे पार पाडली. आणि तुम्ही म्हणला ते खरं आहे, Congress राष्ट्रवादी आम्ही नॅचरली गेले 15-20 वर्ष महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, इथे एकत्रित आहोत. आता गेले 2.5 वर्ष झालं जिल्हा परिषदमध्ये Congress, राष्ट्रवादी आणि Shiv Sena आम्ही एकत्रित त्या ठिकाणी काम करतो. आणि कोल्हापूरचं राजकारण थोडं वेगळं आहे, म्हणजे कदाचित राज्यामध्ये एखादी गोष्ट घडली तर ती कोल्हापूरमध्ये घडेल असं नाही आणि राज्यात <laughs> नाही घडलं म्हणून कोल्हापुरात घडणार नाही असं नाही. इथं वैयक्तिक संबंधातून आम्ही एकमेकाला मदत करण्याची भूमिका घेतो आणि ते आम्ही तोच पॅटर्न आत्तासुद्धा आम्ही राबवला आणि तो यशस्वी झाला.
आणि कोल्हापूरच्या बाबतीत तुम्ही जे सांगताय ते खरं आहे, फक्त तुम्ही कार्यकर्त्यांच्या पातळीवर सांगितलं, पण अगदी कोल्हापूरच्या जनतेच्या पातळीवर जरी म्हणायचं झालं तर प्रचंड राजकारणामध्ये रुची असलेलं एक जिल्हा आहे. घराघरामध्ये राजकारणाची चर्चा होते. तालमींसारखं एक इन्स्टिट्यूशन आहे जिथे तरुण एकत्र येतात, त्यांच्यामध्ये चर्चा होते. तुम्ही जेव्हा म्हणता जिल्हा परिषदेला आम्ही एकत्र होतो, पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जिल्हा परिषदेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि विधानसभेच्या निवडणुका, लोकसभेच्या निवडणुका याच्यामध्ये खूप फरक असतो. त्यामुळे तुम्ही कार्यकर्त्यांना एक वेळ समजावलं, पण जेव्हा वेगवेगळ्या विचारधारा असणाऱ्या लोकांना एकत्र आणणं आणि एका पक्षासाठी मतदान करायला सांगणं हे मतदारांच्या लेवलवर कितपत आव्हानात्मक होतं?
नाही, मी मगाशी म्हणलं तसं जो भाजपनं विखारी प्रचार या कोल्हापूरमध्ये केला, एक सुरुवात चंद्रकांत दादांनी केली की 3 लाख लोक येणार आहेत, ती सुरुवात झाली. धनंजय महाडिक त्यांचे प्रवक्ते आहेत, त्यांनी महिलांच्याबद्दल अत्यंत अपमानकारक असं वक्तव्य केलं, ज्याचा निषेध देशभरातून त्या ठिकाणी झाला की महिलांचा अपमान अवमान करणारं वक्तव्य त्यांनी केलं. उमेदवार स्वतः भाजपचा, पार्टी विथ डिफरन्स ज्या भाजपचा आहे, त्यांची भाषा जी शिवराळ भाषा भाषणामधून व्हायरल झाली, माझ्याबद्दलची वक्तव्य त्यांनी केली, त्याच्याबद्दल लोकांच्या मनात राग त्या ठिकाणी आला. चित्राताई वाघ यांच्यावर झालेला कथित दगडफेक याचं काहीच पुढं त्या ठिकाणी नाही आहे. म्हणजे त्या दिवशी BJPची सभा ऑनलाईन नव्हती, त्याचवेळी नेमकी जनरेटर कसा बंद पडला, असे अनेक प्रश्न होते. आणि म्हणून हे शंकास्पद वातावरण जे भाजपनं निर्माण केलं आणि पेटीएममधून तुमच्या खात्यावर पैसे येणार आणि तुमच्या पाठीमागे ईडी लागणार, म्हणजे जी ईडी आता अगदी ठराविक लोकांना माहीत होती ती अगदी 2-3 लाख मतदारांच्यापर्यंत चंद्रकांत दादांनी पोहोचवली.
हो,
आणि म्हणून या सगळ्याचा परिणाम एकत्रितपणे करणं आणि भाजप नको हे आम्ही निश्चितपणे लोकांना पटवून देऊ शकलो, कारण की मागच्या 5 वर्षात चंद्रकांत दादा ॲज ए पालकमंत्री टोटल फेल्युअर गेले होते. म्हणजे पुरामध्ये ते कुठं आले नाहीत 2019च्या, म्हणजे अगदी पुरामध्ये लोकांनी त्यांना हुसकावून लावलं. गिरीश महाजन पुरामध्ये आले, सेल्फी काढत बसले आणि असे अनेक विषय होते की मागच्या 5 वर्षात या कोल्हापूरसाठी ते काही करू शकले नाहीत, हे कोल्हापूरकरांना माहीत होतं. आणि हे आम्ही पटवून दिलं की एका बाजूला एक विखारी प्रचार करणारा पक्ष आहे आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी म्हणून आम्ही विकासाचा एजेंडा घेऊन जाणारी लोक आहोत. आणि मी मगाशी म्हटलं तसं आम्ही 24 तास लोकांच्या सेवेसाठी काम करणारे आहोत. मी असेल, हसन मुश्रीफजी असतील किंवा आम्ही सगळे महाविकास आघाडीची नेते मंडळी असतील, हे आम्ही 24 तास लोकांसाठी उपलब्ध आहेत. आणि दादांचा तसा ऋणानुबंध आता कोल्हापूरशी राहिला नाही. 2019ला ते पुण्याला गेले, आता 22लाच डायरेक्ट ते कोल्हापुरात आले.
पण तुमच्याशी तरी दादांचा ऋणानुबंध राहिलाय की नाही?
आणि म्हणून या सगळ्या
कालच्या विजयानंतर फोन वगैरे आला की नाही चंद्रकांत दादांचा?
नाही, अजून माझा काय विजयानंतर फोन आला नाही त्यांचा, परंतु त्यांच्या सदिच्छा निश्चितपणे या विजयामध्ये माझ्याबरोबर असणार आहेत याची मला खात्री आहे.
म्हणजे फक्त पुण्यालाच पाठवणार आहात ना आता त्यांना?
नाही, मी वैयक्तिक टीका टिप्पणी करणार नाही, कारण की काय दादाच बोलले आणि तेच ट्रोल त्या ठिकाणी झाले. आणि मला वाटते की आज ते 55 दिवस फक्त, मी जाहीरपणे सांगितलं की मागच्या 2.5 वर्षात दादा 55 दिवसापेक्षा जास्त कोल्हापूरमध्ये कुठेही उपलब्ध नव्हते आणि म्हणून त्यांचा कनेक्ट आता कोल्हापूरचं आणि त्यांचं नातं आता संपुष्टात आलेलं आहे.
बर
म्हणजे आता काय शिल्लक राहिलं असं मला वाटत नाही.
बर. Satej Patil, तुम्ही वेळ काढून या चर्चेमध्ये सहभागी झालात. कालच्या विजयाबद्दल तर तुम्ही एकूण बोललात, पण एकूणच कोल्हापूरचं राजकारण आणि या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या राजकारणाला मिळणारी दिशा या सगळ्याच्या संदर्भात तुम्ही बोललात, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.